नमस्कार मित्रांनो, उन्हाळा आला की पाण्याची कमतरता आणि डिहायड्रेशनचा त्रास होतो. पण काळजी करू नका, आज आपण अशा टॉप 5 ड्रिंक्स पाहणार आहोत जे तुम्हाला उन्हाळ्यात फ्रेश आणि हायड्रेटेड ठेवतील. चला तर मग लगेच सुरुवात करूया. नंबर 1, लिंबू पाणी. लिंबू पाणी म्हणजे घरगुती आयुर्वेदिक एनर्जी ड्रिंक. यात लिंबाचा व्हिटॅमिन सी आणि मीठ साखर असते, जे शरीराला इन्स्टंट एनर्जी आणि हायड्रेशन देतं. थंड लिंबू पाणी प्यायलं की उन्हाळ्याचा त्रास दूर होतो. नंबर 2, नारळ पाणी. नारळ पाणी म्हणजे निसर्गाने दिलेला आरोग्यदायी ठेवा. यामध्ये पोटॅशियम, सोडियम आणि इतर इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे शरीराला थंड ठेवतात आणि उष्णतेपासून संरक्षण करतात. नंबर 3, ताक. दुपारच्या जेवणानंतर ताक प्यायल्यास शरीर थंड राहतं आणि पचनक्रिया सुधारते. त्यात प्रोबायोटिक्स असतात, जे पोटाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. नंबर 4, साखरपाक न टाकलेला ताजा फळांचा रस. ताज्या फळांचा रस हा नैसर्गिक हायड्रेशनचा उत्तम पर्याय आहे. कलिंगडचा रस, संत्र्याचा रस किंवा मोसंबीचा रस शरीराला आवश्यक असलेले मिनरल्स आणि विटामिन्स पुरवतो. नंबर 5, बेलाचं सरबत. बेलाचं सरबत उन्हाळ्यात खूप फायदेशीर आहे. हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि पचनतंत्र मजबूत करतं. जर तुम्ही उन्हाळ्याच्या घामाच्या त्रासाने हैराण असाल तर बेलाचं सरबत नक्की ट्राय करा. तर हे होते उन्हाळ्यात हायड्रेट राहण्यासाठी टॉप 5 हेल्दी ड्रिंक्स. तुम्हाला यातील कोणतं ड्रिंक सर्वात जास्त आवडतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका.